डोंगराळे येथील बालिकेच्या हत्येप्रकरणी पाचोरा सुवर्णकार समाजाच्या वतीने तहसीलदारांना दिले निवेदन, केली कठोर कारवाईची मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील 4 वर्षांच्या चिमुकली कुमारी यज्ञा जगदीश दुसाने हिच्यावर झालेल्या अत्याचारानंतर निर्घृण हत्येच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या अमानवी कृत्याबद्दल जनतेत संतापाची लाट उसळली असून कायदा सुव्यवस्थेवरील विश्वासाला तडा जात आहे. या पार्श्वभूमीवर पाचोरा सुवर्णकार समाज, सराफ असोसिएशन तसेच विविध मंडळाच्या प्रतिनिधींनी माननीय तहसीलदार पाचोरा यांना निवेदन देत या प्रकरणाचा जलद, निष्पक्ष आणि काटेकोर तपास व्हावा, तसेच दोषींना कठोरात कठोर फाशीपर्यंत शिक्षा देण्याची केली मागणी.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मालेगाव तालुक्यातील एक 3 वर्षाची बालिका यज्ञा दुसाने हिचा अत्याचार करून निर्घृण असा खून झाला आणि ते प्रकरण नुसतं राज्यातच नाही तर संपूर्ण देशामध्ये पाहता पाहता प्रसिद्ध झालं. आणि हे प्रकरण ऐकल्यानंतर फक्त सोनार समाजच नव्हे तर या राज्यातल्या, देशातल्या प्रत्येक समाज बांधवांवर याचा अतिशय संतप्तजनक अशा प्रतिक्रिया या संपूर्ण राज्यभरातून येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज पाचोरा शहरामध्ये समाजाच्या बरोबरच संपूर्ण समाज या यज्ञाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून तिच्यावर ज्या पद्धतीचा अत्याचार झाला त्या अत्याचाराची सजा, शिक्षा ह्या समोरच्या आरोपीला त्याच पद्धतीने झाली पाहिजे अशा पद्धतीच्या भावना घेऊन घरांना कुलपं लावून घरांचे लहान लहान बालकं, आया भगिनी, माता भगिनी सर्व जनतेच्या वतीने आज या ठिकाणी पाचोरा तहसीलदार यांना निवेदन देण्यात येत आहे. आणि हे निवेदन फक्त याच्यासाठी नाही की काहीतरी समाजाला दाखवायचं आहे, याच्यावाल्या ज्या संतप्त अशा प्रतिक्रिया आहेत. तर महत्त्वाचा विषय असा आहे की माझा आपल्या माध्यमातून जो पोलीस विभाग आहे, जे कोणी तपासी अधिकारी असतील या तपासी अधिकाऱ्यांना खऱ्या अर्थाने विनंती आहे की पोलीस डिपार्टमेंटकडून कुठलाही पुरावा हा सुटता कामा नये की जेणेकरून पुराव्याच्या अभावी तो आरोपी हा निर्दोष सुटेल. त्याला कुठल्याही परिस्थितीत फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ही फाशीची शिक्षा किती वर्ष चालेल याच्याही पेक्षा ते फास्ट ट्रॅकवर चाललं पाहिजे. तो जो आरोपी आहे तो अंडर ट्रायल केस चालली पाहिजे. फास्ट ट्रॅक, अंडर ट्रायल आणि ते आरोप सिद्ध करण्याची जबाबदारी खऱ्या अर्थाने पोलीस विभागाची आहे. पोलीस विभागाने याच्यात कुठेही दुर्लक्ष होणार नाही आणि त्या कुमारी आपल्या यज्ञावर हा अन्याय होणार नाही. झालेल्या अन्यायाला ज्या पद्धतीची पूर्ण महाराष्ट्रातून जनता वाचा फोडते आहे, ती वाचा फोडून त्या संबंधित आरोपीला अशा पद्धतीची कठोर शिक्षा झाली पाहिजे की अशा विकृत प्रवृत्ती भविष्यात जन्माला येणार नाही, याची काळजी मला वाटतं विभागाने आणि राज्य सरकारने घ्यावी, अशी मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून गृह विभागाला, पोलीस विभागाला या निमित्तानं विनंती करतो.